Friends, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपला स्वागत आहे. आज आपण फ्लावर बटाट्याची मिक्स भाजी, सुकी भाजी बनवणार आहोत. तर यासाठी मी बटाटे अगोदर सोलून घेतलेले आणि नंतर मग त्याचे तुकडे करून घेतलेले आणि फ्लावरचे पण असे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले या पद्धतीने असे. तर बऱ्याच वेळेस काय होतं, फ्लावरमध्ये ना बारीक आळाई असते, मग ती दिसत नाही. मग आता तर निर्जंतुक आपल्याला कसा करायचा तर ते आपण बघणार आहोत. तर ते बघू शकता अशा बारीक आळ्या राहतात त्याच्यामध्ये, जे स्पष्ट आपल्याला डोळ्यांनी बऱ्याच वेळेस दिसत नाही. मग तो स्वच्छ करून घ्यायचा आहे अगोदर आणि नंतर भाजी बनवायच्या अगोदर आपल्याला तो साफ करून घ्यायचा आहे. तर मग आता कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे मी, त्याच्यात आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे, पाणी चांगलं उकळू द्यायचं आहे आणि नंतर मग आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आहे. मग आता बघू शकता पाणी चांगलं गरम झालेलं आहे, मग गॅस बंद करून देऊ आणि त्याच्यात कमीत कमी 5 मिनटं आपल्याला हा फ्लावर असाच टाकून ठेवायचा, म्हणजे किडे वगैरे असतील तर ते त्याच्यातले निघून जातील किंवा मरून जातील गरम पाण्याने. आणि नंतर मग गरम पाण्यातून काढून घ्यायचा आहे तो आणि पुन्हा आपल्याला थंड पाण्याने तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. मग आता काढून घेऊ आपण हा. तर सगळा अशाच पद्धतीने आपण हा ताटामध्ये काढून घेऊ आता गरम गरमच, आणि नंतर गार पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचा आहे तो. तर कोणतेही मसाले न वापरता आपण आजची ही भाजी बनवणार आहोत, म्हणजे सुक्या वाटण वगैरे न घालता सुकी भाजी आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी मी कढईमध्ये एक पळीभर तेल ठेवलेलं आहे, ते चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. गरम झाला कमीत कमी लसणाच्या 10-12 पाकळ्या बारीक चिरून आपल्याला त्याच्यात टाकून घ्यायचे आहे. आणि थोडासा लसूण असा सोनेरी रंगाचा झाला तर लगेचच त्याच्यात आपल्याला जिरे टाकायचे, पाव चमच्याभर जिरे टाकून घ्यायचे, ते पण चांगले तडतडू द्यायचे जिरे. आणि जिरे फुलले का लगेचच मग आपण जो फ्लावर बटाटा एकत्र कापून धुवून ठेवलेला आहे तर तो त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता थोडंसं हे हलवून घेऊ आपण एकदा, म्हणजे व्यवस्थित असे फोडणी बसेल त्याला. आणि नंतर मग हे टाकून द्यायचं आहे आपल्याला फ्लावर बटाटा आणि व्यवस्थित असा मिक्स करायचा आहे. नंतर हा फ्लावर आपल्याला 1 ते 2 मिनटं आपल्याला कमी गॅसवर असा चांगला मिक्स करायचा आहे. थोडीशी चुटकीभर हिंगही टाकून घेतलेला आहे मी, कारण काय होतं फ्लावरनी ना खाल्ल्यावर पोटात असा गॅस ॲसिडिटी वगैरे होते, मग त्याच्याने हिंगाचा वापर अवश्य केला पाहिजे फ्लावरची भाजी बनवताना. तर मग आता हे आपल्याला चांगले असे खालीवर करून व्यवस्थित असा परतवायचं आहे. 1 ते 2 मिनटं चांगला परतवायचा आहे, तेलामध्येच परतवायचं आहे. कारण ही भाजी ना आपण बिना वाटण घालायचीच आपण ही कोरडी भाजी बनवणार आहोत, ते पण साध्यातले साधे मसाले वापरून, म्हणजे एकदम चविष्ट अशी मस्त आपली ही भाजी तयार होते बघा. तर आता ही फ्लावर बटाटा आपला हा चांगला परतून झालेला आहे व्यवस्थित असा मस्त. गॅस मिडियमच ठेवायचा, म्हणजे कमीच ठेवायचा आहे, म्हणजे भाजी आपली चांगली अशी व्यवस्थित अशी परतून होते. फ्लावर बटाटा आपला हा चांगला परतून होईल. मग आता 1 मिनिट बरोबर होऊन गेलेला आहे, आता झालेला आहे आपला हा परतून. आता याच्यात आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार.
तर जे भाजीला आपण जेवढं मीठ टाकतो तर त्याच प्रमाणात आपल्याला याच्यात मीठ टाकून घ्यायचे. आता एक चमच्यावर मी याच्यात मीठ टाकलेलं आहे. तुम्हाला जेवढं तुम्ही भाजीला वापरता त्याच प्रमाणात तुम्ही भाजीला मीठ टाकू शकता. आणि पुन्हा आपल्याला 1 मिनटं चांगलं असं व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. मीठ चांगलं मिक्स झालं पाहिजे या हिशोबाने आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मग आता याच्यावर आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. आता ही चांगली भाजी आपली चांगली मिक्स झालेली, 1 मिनिट आपण पूर्ण चांगली मिक्स केलेली. गॅस एकदम कमी ठेवायचा आहे, एकदम म्हणजे एकदम कमी, लास्टला जो राहतो तेवढाच एकदम लो ठेवायचा आहे. आणि झाकण ठेवून आपल्याला हे वाफू द्यायचं आहे. आणि मधून मधून आहे ना हलवत राहायचं आहे. ही भाजी ना आपल्याला वाफेवरच शिजवायची, पाण्याचा अजिबातच वापर करायचा नाही आहे, फक्त वाफेवर शिजवायची. आता हलवून घ्यायची, पुन्हा झाकण काढून व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. अधूनमधून झाकण काढून थोडीशी खालीवर करून घ्यायची. जर तुम्ही लक्ष दिलं नाही तर मग खाली भाजी डागू शकते. मग पुन्हा झाकण ठेवून पुन्हा आपल्याला 1 मिनटं चांगली आपल्याला वाफू द्यायची. मग आता बघू शकता आपली ही भाजी चांगली अशी सॉफ्ट अशी शिजून झालेली, म्हणजे जास्तही शिजलेली नाही आहे. आता याच्यात आपल्याला मसाले ॲड करायचे. आता ही कमीत कमी 70% तरी आपली ही भाजी शिजून झालेली, वाफेवरच शिजून झालेली. कमी गॅसवर ठेवायची आहे. अशी चमच्याने दाबून बघायचे म्हणजे लगेच कळतं की ही भाजी आपली शिजून झालेली, 70% भाजी आपली शिजलेली. पाण्याचा वापर न करता अशी आपल्याला वाफेवरच शिजवायचे. मग आता याच्यात मसाले टाकायचे. तर आपण याच्यात थोडासा धना पावडर टाकून घ्यायची आहे, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा हळद. आणि नंतर मग आपण त्याच्यात थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा काळा मसाला जो तुमच्या घरात असेल तो तुम्ही किंवा गरम मसाला टाकला तरी चालतो. आता हे सगळे मसाले टाकून झालेले, थोडीशी कोथिंबीर टाकायची आपल्याला वरून आणि चांगले व्यवस्थित असा हा मसाला मिक्स होईपर्यंत आपल्याला ही भाजी चांगली मिक्स करायची. पुन्हा 1 मिनिटात भर आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची. आणि हे मसाले मिक्स झाल्यानंतर पुन्हा आपल्याला 1 मिनटं तरी आपल्याला ही भाजी परतून घ्यायची चांगली. आता बघू शकता इतकी छान अशी आपली ही फ्लावर बटाट्याची भाजी झालेली. मग थोडीशी अजून कच्ची ती, मग आपण पुन्हा झाकण ठेवून आपल्याला त्याला वाफ येऊ द्यायची चांगली. मग बघू शकता आता पूर्णपणे आपली ही भाजी शिजून रेडी झालेली. वरून कोथिंबीर टाकून घ्यायची. अशी मस्त ही सुकी भाजी तुम्ही टिफिनला नेण्यासाठी किंवा डाळ भातासोबत खाण्यासाठी ही कोरडी भाजी तुम्ही फ्लावरची बनवू शकतात. अशी मस्त ही भाजी कमी वेळेत आणि एकदम छान अशी वाफेवरच अशी टेस्टी ही भाजी तयार होते. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, कारण सबस्क्राईब करायला काही पैसे लागत नाही आहे, तर सबस्क्राईब अवश्य करा. आणि ही फ्लावर बटाट्याची सुकी भाजी बिना मसाल्याचं वाटण न घालता किंवा पाण्याचा वापर न करता अशी मस्त ही आपली फ्लावर बटाट्याची भाजी रेडी झालेली आहे. ती पण फक्त तेलामध्ये आणि वाफेवर अशी मस्त चविष्ट भाजी तयार झालेली. तर नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.